बालकांडातला विषय आहे ते रामायणातले माणसे म्हणून विचारलं. हा, शर्मावकरला नाद आहे रामायणाचा आणि खरे खुरे पारमार्थिक माणसे सोंगाडी न होत ते. विठाला विठाला. कशाची गरज नाही, एकट्याच रामायण सुरू असते मला शेतात एकट्याच एवढ्या मोठ्या पोथ्या आणून ठेवलेल्या वाचित बसायचा रोज सगळं पार आहे. त्यांच्या त्या घरी गेलं नाही एखाद्या आश्रमात गेल्यासारखं वाटतं मला. सगळा हरिनामाचा प्रभाव आणि झाडात कुठेही बसून अध्ययन वाचन नाम जप साधना काही जगाचं देणं घेणं नाही. असे माणसं यांच्यामुळेच पाऊस पडायला लागला. विठाला विठाला. कीर्तनला जायचं असलं तर गांधाचा पटा वडाले, घरी असलं की मुसलमानच म्हणा. शुकदेवाच्याच पाठीमागे अभिमान लागला म्हणजे किती घातक आहे. अहो त्या अभिमानानं शुकदेवाला जनक राजाच्या दारात हात टेकावं लागले, अपमान सहन करावा लागला. केवढा अधिकार आहे बघा. माझा या का अभंगच केला. ब्रह्मज्ञान जरी एका दिवशी एकी एकी दिवशी कळे, तात्काळ हा गळे अभिमान लागे, सुखाची पाटी व्यासे उपराटे दृष्टी जनक भेटीशी आणि अभिमान नामे खोटे करून या लाविला अभ्यासी. तुका म्हणे जाऊन या तेने साधली समाधी, तुका म्हणे तदी होतो आम्ही. मग आम्हाला कळालं की काळाला जिंकायला ज्ञान आवश्यक आहे, पण ते जसं ते वाघिणीचं दूध टिकायला सोन्याचंच भांड लागतं ना, तसं ज्ञान टिकायला नामधारकच लागतो. विठाला. किंवा आता काही गात्यात नवीन पण अनेक नका पडू गाबाळाची भरी, ते ती आहे चोरी नागवण कसंही घ्या. विठाला. मग याला जिंकायचं एकच करावं लागेल की काळाला जिंकण्यासाठी जर काळ घाबरतो कोणाला, फक्त नामाला. काळा पुढे
तुका म्हणे काळा हाणतो नवरी, तुका म्हणे काळा हाणतो नवरी. तुका म्हणे काळा हाणतो नवरी, तुका म्हणे काळा हाणतो नवरी.
माता म्हणाली राम माता म्हणाली राम नाशवंत आहे प्रिया पुत्र नाशवंत आहे प्रिया पुत्र.
शास्त्र कृपा होते आणि शास्त्र कृपा झाल्यावर आपला आत्मकल्याण करण्याचा विचार निर्माण होतो. संताशिवाय नाही. मग तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिन तनुमनुजीवे चरणाशी लागावे अगर्वता करावे दास्य सकळ, अशी साधना करायला लागते. मग महापुरुष संताची कृपा होते आपल्यावर आणि ती कृपा अशी करत नाही, ती केलेली कळू देत नाही महाराज. त्यांची सेवा करायची, निष्काम भावनेनं करायची सेवा. आम्ही सेवा करायलोच हे सुद्धा त्यांना कळलं नाही पाहिजे. आपल्याकडे तर असे शंभर रुपये पट्टी दिली नाही पुकारली तर परत घेण्याची तयारी आहे. इतके नावाचे लोक भुकेले महाराज. पण असे सेवा कशी केली पाहिजे म्हणजे अगर्वता, आणि अशा पद्धतीने सेवा केल्यावर मग महात्मे संतुष्ट होतात आपल्यावर आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आणि मग.